सर्वप्रथम ज्यांच्यामुळे मला स्वाभिमानाने आणि अभिमानाने जगायची सवय. सर्वप्रथम ज्यांच्यामुळे मला अभिमानाने आणि स्वाभिमानाने जगायची सवय लागली असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेश्वर छत्रपती व वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. यांच्या जीवावर खऱ्या अर्थानं शिवसेना हे चार अक्षराचं कुटुंब चालतं, अशा सर्व शिवसैनिकांना अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर गेल्या 2 दिवसामध्ये जे वातावरण तापले भाऊ, तर आपण आजपर्यंत इथं मी मगाच्यापासून एवढी भाषणं पाहिली, एवढं भाषणांमध्ये तत्वज्ञान पाहिलं, आपण एक सगळं तत्वज्ञान सोडून देऊ आणि काळजावर एकच नाव करू, ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. काय झालं काय काय झालं गेलं त्याच्याबद्दल मला कोणतीही फिकीर नाही आहे, परंतु जे झालं ते वेळेवर झालं. कारण पुढच्या काळामध्ये जर तुम्ही आपल्या पायामध्ये पाय देणार असेल, त्याने आजच आपल्याला देऊन दाखवलाय. त्यामुळं त्यांना पण सांगणं आहे की जे तुम्ही काल परवाचं वक्तव्य केलं त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर भाऊ मला खऱ्या अर्थानं सचिन भाऊ बाहेर आले तेव्हा बोलायची संधी भेटली होती, संदीप भाई पण होते. त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं मला सचिन भाऊ बाहेर आले तेव्हा बोलायची संधी भेटली होती, त्यानंतर आज बोलायची संधी भेटली. ते बोलत असताना तेव्हा मी सचिन भाऊला एक विनवणी केली की तेव्हा महाविकास आघाडी एकत्र होती, तेव्हा सचिन भाऊला मी म्हटलं की आमच्या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अतिशय चांगल्या प्रकारचं जमतं. सचिन भाऊंनी कौतुक केलं तर काय काय ठिकाणी राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचं चांगल्या प्रकारचं सूत जुळून येतं, पण तेव्हा त्या शिवसेनेची भीती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाटत नव्हती. जी मी लोकसभा झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भीती वाटायला लागली. तर नंतर गेल्या 2 दिवसापासून जी भीती आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्ताधाऱ्यांच्या मनात आहे ती अशी अतिशय भयानक आहे. एक राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष म्हणून आमच्या गावचे काम पाहतात, त्यांनी सुद्धा मला भेटून म्हणले की तुम्ही तर थेट खासदारांना गेले. म्हणलो समाजामध्ये चुकीचा मेसेज गेला, आम्ही खासदारांना गेलो नाही, तर ज्यांनी 35 वर्ष सत्तापिपासू वृत्तीने या तालुक्यावर सत्ता केली त्यांना घेरण्याच्या ध्येयासाठी आम्ही खासदारांना पहिलं घेरलं. कारण हे भीती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्याला भेटू या नेत्याला भेटू त्याच्यासाठी आम्ही युवाचा दार भेटू, त्याच्यासाठी आम्ही खासदार साहेबांना लोकसभेमध्ये चुकीचा मेसेज जातो की आपण खासदार साहेबांच्या उद्योगाला घेरलं, परंतु आपण घेरताना घेरलो होतो वळसे पाटील साहेबांना. आमची लढाई मित्रपक्षांना माझं एकच सांगणं आहे महाविकास आघाडीच्या की आमची लढाई जेव्हा सुरू झाली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा स्वतंत्र लढायला लागली तेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आदेश दिला की माझी ओरिजिनल शिवसेना हीच माझी असली शिवसेना आहे. त्यांनी तळागाळात काम करण्याची पद्धत चालू केली आणि ते काम करत असताना आम्ही कधी कोणती आमदारकीची अपेक्षा ठेवली नव्हती. आपण कोणत्या आमदारकीची काय अपेक्षा ठेवली नव्हती. आपलं काम एकच होतं, पक्ष विस्तार करायचा, पक्ष बांधणी करायची. त्याच्या नादामध्ये आपण काम करत असताना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाने असं काम केलं की तालुक्यातले विरोधकही आज टाळी वाजवत आहेत की म्हणतात जे काम आज आंबेगाव तालुक्यामध्ये झालं ते सत्ताधाऱ्यांना उघडावर घेऊन केलं, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलं. आणि हे काम करत असताना आम्ही कधी आमदारकीचा मोह केला नाही किंवा कोणत्याही झेडपी गटाचा म्हणजे इच्छा पण व्यक्त केली नाही, आमच्या मनात पण तसं नव्हतं. परंतु गेले काही दिवस आम्ही बघतो आमच्याबद्दल जो मान अपमान प्रत्येक ठिकाणी केला जातोय. तुमचा विजयी उमेदवार निवडून आला, आम्हाला अभिमान होता, आम्ही रॅलीत सहभागी झालो, आम्ही भगवे झेंडे आमच्या घरच्यांनी हेमंतदादांनी आणून नाचवले. हे नाचत असताना त्यांना पण एक थोडा स्वाभिमान पाहिजे होता की आपण जर आपणच झेंडे बसवले, आपणच यांच्या नावाची जर गाणी लावली, शेवटी त्यांचा उमेदवार आहे, त्यांचा उमेदवार आपण निवडून आणला, आपण आपल्या पद्धतीने स्वाभिमानाने तिथे जातोय, तर त्यांनी त्या पद्धतीने आपल्याला मान सन्मान ठेवला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आजपर्यंत आपण खूप मेळावे घेतले, मिटिंग घेतल्या, त्या मेळाव्या मिटिंगमध्येच भाऊ आपला कार्यक्रम केला गेला. आपण एका बाजूला आपला पक्ष विस्तार करत बसतो, दुसऱ्या बाजूला मिटिंगच्या आमदारकीची पण तयारी चालू आहे. माझं तरी सरळ म्हणजे आजपर्यंत एक वर्ष झालं मला व्यवसाय तालुका करतो, जवळजवळ 10 ते 12 मिटिंग गॅरेज केल्या. माझं सरळ म्हणजे आजची ही मिटिंग वाया न जाऊ देता एकदा आपला उमेदवार ठरवा नक्की कोण आहे, चेहरा कोण आहे, आम्ही त्याच्यासाठी जीवतोड काम करू, नाहीतर दुसऱ्या पद्धतीने महाविकास आघाडीचा पाठिंबा द्या. आणि पण आपल्याला 35 वर्षाच्या त्या सत्ता पिपासू वृत्तीला फक्त घाम फोडायचा एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. माझ्या चेहऱ्यावर नका जाऊ, मी गेली 10-12 वर्ष शिवसेनेचं काम करतो. विजूभाऊंना माहिती आहे गावरेवाडीच्या आम्ही औसरीमध्ये काम करत असताना सोशल मीडियाला विरोधकांना भडवायला काम करतो. आमच्या जर मनात आलं तर शिवसेनेचा उमेदवार आज ठरला तर उद्यापासून आम्ही महिनाभर इतकं प्रयत्न करू की शिवसेनेचा हा भगवा आंबेगाव तालुक्यावर फडकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि हे सगळं बोलत असताना हे निकम साहेबांचा काय आम्हाला विरोध नाही, निकम साहेबांसाठी आम्ही तेवढंही काम करू जेवढं सुरेश भाऊंसाठी करू, राजाभाऊंसाठी करू, सुरेखाताईंसाठी करू. पण हे काम करत असताना एक पुढे दुजाभावाचा परिणाम यांनी नक्कीच दाखवून दिला. आज माऊली भाऊ खंडागळे आहेत, माऊली भाऊ खंडागळेंनी माझं भाषण मला वाटतं 2019च्या निवडणुकीत खासदारांचं सगळं ऐकलं होतं. मी तेव्हा पण सांगत होतो, वारंवार आपण ज्यांना जवळ करत चालू, वारंवार आपण ज्यांना समजतो आपले, पण त्यांची वृत्ती नाही की ते आपल्याला आपलं समजतात. त्यांनी कधीच आपल्याला दाखवून दिलं नाही की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मी खांद्यावर हात ठेवून चालेल आणि यांना मोठा करून देईन. उद्या जरी नितीन भाऊ तुम्ही कितीही पक्षाच्या बाजूने नाही बोलले, आज जरी तुमचा मला राग नाही, तुम्ही बोलले बरोबर बोलले, देवदत्त निकम साहेबांच्या बाजूने मी पण प्रचार करणार आहे. परंतु ते जर आमदार झाले, तुम्हाला तरी वाटतं की आपल्या पक्षाला कधी ताकद झेडपी पंचायत समिती गणात देऊ शकते? जर हे देत असतील ते आत्तापर्यंत कोणते देतात. कोल्हे साहेबांनी आपल्याला दाखवून दिलं की आपण पहिलं शिवसेना माझी, शिवसेना माझी, शिवसेना माझी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्पण करण्यासाठी जेव्हा गेले तेव्हा देवदत्त निकम साहेबांचा त्यांनी हात वरती केला. त्या ठिकाणी राजाभाऊ बाणुकले पण होते, सुरेश भाऊ होते. ती कुठेतरी मनात खंत शिवसैनिकांच्या राहते, बरोबर. आणि हे सगळं होत असताना भाऊ मी तुम्हाला सांगतो, 10 वर्ष मी सुद्धा विरोधकांना काम करू शकतो. राजाभाऊ वाजेंना त्या दिवशी माझा फोन झाला, अतिशय उत्कृष्ट माणूस. नाशिकमध्ये 2014 नंतर तुम्हाला सर्व वरिष्ठांना माहित असेल राजाभाऊ वाजे. मला तर स्वतःला तर राजाभाऊ वाजे पण माहित नव्हते. राजाभाऊ वाजेंशी बोलत असताना राजाभाऊ वाजेंना मी एकच रणनीती विचारली, तुम्ही आपण सगळ्या 2014 नंतर तुम्ही डायरेक्ट 2024ला काय करणार, लोकांची कामं केली किंवा काय केलं, पण तुमचं कॅम्पेन एकच होतं. भाऊ फक्त 50 लोकांनी 50 दिवसात राजाभाऊ वाजेंचा विजय 1.5 लाख मतांनी त्या नाशिक लोकसभेत आणून दिला. असं कोणी आपल्याला कमी समजू नये. इकडे जेवढे शिवसैनिक आहेत ते हाडाचे आणि बळकट आहे. तर दुसऱ्याला पावर देण्यासाठी आपल्या पक्षाच्या उमेदवाराला पावर द्या. नक्कीच आपण मातोश्री आपला सन्मान करेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपला सन्मान करेल आणि त्याचा नक्कीच आपण आदर करू. एवढं बोलून थांबतो. जय हिंद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.